परवा आमचे प्रांत एक स्टेटमेंट आहे ठीक आहे पक्षाचे अध्यक्ष आहेत कोणत्या बोलले मला नाही पण आज आम्ही अशी प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना सामान्य माणसांची जी तळमळ आहे सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय ह्या गोष्टी चांगल्या नाहीत निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील मी आपल्याला अभिमानानं सांगतो माझं माध्यमाकडून तोंड आहे हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही स्वभिमानानं आपल्याला का नाही हा ना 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 खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं आता ठीक आहे काय लोकांची तुम्ही इकडून उभा राहा काय लोकांचं म्हणणं हा पक्ष उभा राहा ठीक आहे ह्या सगळ्यांच्या भावना आहेत त्या सगळ्या भावना एक दोन चार दिवसामध्ये आपण ऐकून घेऊ जिथं जिथं ह्या भावना पोचवायचे तिथं त्या भावना ऑलरेडी पोचलेल्या आहेत काय तालुक्यात चाललंय रोज ह्याचं रिपोर्टिंग चाललेलंय त्यामध्ये काय